नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी जी के बी के या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील समाज सुधारक हा टॉपिक घेणार आहोत. या टॉपिकवरती टोटल तीस प्रश्न असतील. या तीसही प्रश्नांचं सोल्युशन पण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी देण्याचा प्रयत्न करेल. बघा, तीस प्रश्नांची तयारी एकाच व्हिडिओमध्ये. बघा, ह्या ठिकाणी महाराष्ट्रातील जेवढे काही समाज सुधारक आहे ते सगळ्या समाज सुधारकावरती मी प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये टाकलेले आहे. ते शाहू असतील, ते फुले असतील, आंबेडकर असतील, सावित्रीबाई फुले असतील, संत गाडगेबाबा असतील, ताराबाई शिंदे असतील, लोकमान्य टिळक असतील, सगळे जवळपास सगळ्या मी समाजसुधारकांना या याच्यामध्ये इन्व्हॉल्व केलेलं आहे, म्हणजे ॲड केलेलं आहे. प्रश्न जरी तीस असतील आपले, पण एका प्रश्नावरती पाच प्रश्न बनवण्याचा मी प्रयत्न करते, म्हणजे टोटल तुमची एकशे पन्नास प्रश्नांची तयारी मी आजच्या व्हिडिओमध्ये करून घेणार आहे. बघा, टी सी एस आणि I B P S पॅटर्नवरती आधारित असे हे प्रश्न असतील, जेणेकरून तुम्ही महाराष्ट्रातील कोणते पण एक्झामची तयारी करा, त्या सर्व एक्झामसाठी असे हे उपयुक्त प्रश्न असणार. बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न तेच वाचायचे जे परीक्षेला विचारतात. हे प्रश्न असे असतील जे की तुम्हाला तीन ते चार मार्क देऊन जाणार आहे. तीस प्रश्नामध्ये तुम्हाला तीन ते चार मार्क हमखास तुम्हाला कोणत्याही एक्झाममध्ये मिळणार आहे. सोबतच या व्हिडिओची तुम्हाला पी डी एफ पण भेटणार आहे. तर ती पी डी एफ कुठे भेटणार आहे, तर मी ह्या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे ती पी डी एफ तुम्हाला कुठून डाउनलोड करायची आहे. तर चला, तुमचा वेळ नाही घेता मी व्हिडिओला सुरुवात करतो. बघा, प्रश्न पहिल्यापासून तर तीस प्रश्नापर्यंत शेवटपर्यंत बघायचा आहे आणि काळजीपूर्वक प्रश्न वाचायचे आहे. मी वाचेल, तुम्ही नुसतं ऐकायचं आहे आणि सोबतच काही इम्पॉर्टंट पॉईंट पण तुम्हाला तुमच्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करून घ्यायचे आहे. त्यामुळे तुम्ही वही आणि पेन सोबत घेऊन बसा. तर चला बघा, ह्या ठिकाणी टोटल आपल्याजवळ स्लाईड आहे, टोटल बत्तीस स्लाईड आहे, तीस प्रश्न आहे. बघा, ह्या ठिकाणी प्रश्न क्रमांक आहे पहिला तुमच्यासमोर. या ठिकाणी बघा, मुंबईचे शिल्पकार म्हणून कोणत्या समाजसुधारकाला ओळखले जाते? या शि या ठिकाणी तुम्हाला मुंबईचे शिल्पकार ओळखले आहे, तर ते आहे जगन्नाथ शंकरशेठ हे मुंबईचे शिल्पकार म्हणून ओळखले जाते. बघा, त्यानंतरचं पर्याय क्रमांक दोनचं बघा, महर्षी धोंडो केशव कर्वे हे पहिले महाराष्ट्रातले व्यक्ती आहे ज्यांना भारतरत्न मिळालेलं आहे. पहिले भारतरत्न प्राप्त व्यक्ती आहे हे महाराष्ट्रातले. तर विचारलं तर सर्वात पहिला भारतरत्न महाराष्ट्रातील कोणत्या व्यक्तीला दिला, तर महर्षी धोंडो केशव कर्वे यांना दिलेला आहे. त्यानंतर चला प्रश्न क्रमांक आपण जाऊ तीन नं दोन नंबरच्या प्रश्नावर. बघा, ह्या ठिकाणी प्रश्न क्रमांक दोन नंबरचा आहे. या ठिकाणी काय सांगतंय, या ठिकाणी स्वतंत्र मंजूर पक्षाची स्थापना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली.
हे तर सर्वांना माहीतच आहे. स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली आहे, पण ती कोणत्या साली केलेली आहे? I am P प्रश्न आहे, नोट डाऊन करून घ्या तुमच्या नोटबुकमध्ये. बघा या ठिकाणी एकोणीसशे छत्तीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केलेली आहे. त्यानंतर प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक जो आपण तीन नंबरचा प्रश्न आहे तुमच्यासमोर. ह्या ठिकाणी सांगायचं आहे तुम्हाला, ही जी बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी आहे, ह्या सोसायटीची स्थापना कोणी केलेली आहे? तर या ह्या प्रश्नाचं उत्तर पण पर्याय क्रमांक सी नंबरचा आहे. हे जे ना जगन्नाथ शंकरशेठ आहे मुंबईचे शिल्पकार, यांनीच बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीची स्थापना केलेली आहे, बरोबर. आणि सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केलेली आहे? महात्मा फुले यांनी. सत्यशोधक समाज लक्षात ठेवायचं आहे, इम्पॉर्टंट प्रश्न आहे. त्यानंतर लोकमान्य टिळक यांनी कोणता गणित सॉरी गणपती आणि कोणता उत्सव शिवजयंती साजरी केली होती. गणपती आणि शिवजयंती दोन उत्सव यांनी साजरे केले होते, सुरुवात केली होती. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा चार नंबरचा, स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? I am P प्रश्न आहे, स्त्री पुरुष तुलना I am P प्रश्न आहे, टू स्टार प्रश्न आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर हे बघा, हा जो ग्रंथ आहे हा ताराबाई शिंदे यांनी लिहिलेला आहे. स्त्री पुरुष तुलना ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? ताराबाई शिंदे यांनी. त्यानंतर नेक्स्ट आहे आपला प्रश्न क्रमांक पाच नंबरचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पहिला सत्याग्रह एकोणीसशे सत्तावीसला केलेला होता. बघा प्रश्न बघा कसा फिरवलेला आहे. एकोणीसशे सत्तावीसला पहिला सत्याग्रह केलेला होता. तो सत्याग्रह कोणता केला होता? तर तो केला होता चवदार तळे येथे, महाड येथे सत्याग्रह केला होता. एकोणीसशे सत्तावीसला पहिला सत्याग्रह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं होतं, तो कोणता? महाड या ठिकाणी चवदार तळे हे अस्पृश्यांसाठी खुले करून दिले होते, लक्षात ठेवायचं आहे. तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे चवदार तळे हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये येतं, कमेंट करायचं आहे मला त्या प्रश्नाचं उत्तर. त्यानंतर प्रश्न क्रमांक सहा नंबरचा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना बघा अमेरिकेत शिक्षण घेण्यासाठी कोणी मदत केली होती? तर सयाजीराव गायकवाड यांनी शिष्यवृत्ती दिली होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, आणि त्यांना जे आहे ते अमेरिकेत शिक्षण घेण्यासाठी मदत केली होती सयाजीराव गायकवाड. तुम्हाला विचारू शकते सयाजीराव गायकवाड यांनी आंबेडकरांना कोणत्या देशात शिक्षण घेण्यासाठी मदत केली होती, तर त्याचं उत्तर काय असू शकतं? अमेरिका. इम्पॉर्टंट प्रश्न आहे, नोट डाऊन करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक आहे सात नंबरचा, खालीलपैकी तलाठी शाळांची स्थापना कोणी केली होती? I am P प्रश्न आहे, I M P very most important प्रश्न आहे, लक्षात ठेवायचा आहे. तर बघा शाहू महाराज यांनी तलाठीची स्थापना केली होती, तलाठी शाळाची. काय पटवारी शाळाची स्थापना कोणी केली होती? शाहू महाराज यांनी. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा आठ नंबरचा लोकहितवादी म्हणजे खालीलपैकी कोण आहे? म्हणजे त्यांचं टोपण नाव लोकहितवादी आहे, तर गोपाळ हरी देशमुख. पर्याय क्रमांक सी बरोबर उत्तर आहे. गोपाळ हरी देशमुख हे लोकहितवादी या टोपण नावाने लेखन पण करायचे. त्यानंतर प्रश्न क्रमांक नऊ नंबरचा आहे, गोपाळ कृष्ण गोखले यांना कोणत्या टोपण नावाने ओळखले जात होते? Gopal Krishna Gokhale, I M P प्रश्न आहे. फास्टमध्ये कमेंटमध्ये उत्तर सांगायचे आहे, फास्ट फास्ट माझं उत्तर येण्याच्या अगोदर. तर बघा, गोपाळ कृष्ण गोखले हे जे आहे हे नामदार या टो टोपण नावाने लेखन करायचे. कोणत्या? नामदार. त्यांचं टोपण नाव काय होतं? Namdar. Gopal Krishna Gokhale. I M P प्रश्न लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक दहा नंबरचा बघा, समोरचा प्रश्न आहे, कमवा आणि शिका ही संकल्पना, या संकल्पनेचे जनक कोण आहे? म्हणजे कमवा आणि शिका ही योजना कोणी चालू केली होती? तर कर्मवीर भाऊराव पाटील यांनी ही योजना चालू केली होती, कमवा आणि शिका. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती ग्रंथाचं दहन केले होतं, हे पण लक्षात ठेवायचं आहे. त्याचबरोबर चला समोरचा प्रश्न आहे अकरा नंबरचा प्रश्न आहे, कृष्णकाठ हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला होता? तर कृष्णकाठ हा जो ग्रंथ आहे हा यशवंतराव चव्हाण यांनी लिहिलेला होता कृष्णकाठ. विचारू शकते कृष्णकाठ हा ग्रंथ कोणाचा आहे, तर सांगायचा आहे यशवंतराव चव्हाण यांचा आहे कृष्णकाठ हा ग्रंथ. त्यानंतर प्रश्न क्रमांक बारा नंबरचा आहे, यमुना पर्यटन कादंबरीत कोणाच्या समस्या मांडलेल्या आहे? बघा, यमुना प पर्यटन कादंबरी ही विचारलेली नाही कोणाची आहे म्हणून, तर ह्या यमुना पर्यटन जी कादंबरी आहे याच्यात विचारलेलं आहे की कोणाच्या समस्या मांडलेल्या आहे, तर याच्यामध्ये ज्या विधवा स्त्रिया आहे यांच्या समस्या मांडलेल्या आहे यमुना पर्यटन कादंबरीमध्ये. त्यानंतर आपण जाऊ प्रश्न क्रमांक तेरा नंबरवर, महाराष्ट्रात वर्धा जवळ सेवाग्राम आश्रम कोणी स्थापन केले? वर्ध्याजवळ जे सेवाग्राम आश्रम आहे हे कोणी स्थापन केलेले आहे? तर ते केलेले आहे महात्मा गांधी यांनी. पर्याय क्रमांक बी नंबरचं बरोबर उत्तर आहे, महात्मा गांधी यांनी स्थापन केलेले आहे वर्ध्याजवळ सेवाग्राम आश्रम. विचारू शकते सेवाग्राम आश्रमाची स्थापना कोणी केली, तर लक्षात ठेवायचं आहे महात्मा गांधी यांनी सेवाग्राम आश्रमाची स्थापना केलेली आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक चौदा नंबरचा, या ठिकाणी सांगायचं आहे तुम्हाला, पवनार येथील परमधाम आश्रम कोणी स्थापन केले? पवनार या ठिकाणी परमधाम नावाचा आश्रम आहे, या आश्रमाची स्थापना कोणी केलेली आहे? तर ती केलेली आहे आचार्य विनोबा भावे यांनी केलेली आहे. पवनार येथील पर परमधाम आश्रम लक्षात ठेवायचं आहे. परमधाम आश्रम कोणत्या ठिकाणी आहे? पवनार या ठिकाणी. तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा पवनार हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे, फास्टमध्ये कमेंट करायची. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक पंधरा नंबरचा, या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे की आचार्य विनोबा भावे यांचा जन्म कोणत्या जिल्ह्यात झाला होता? तर हे आचार्य विनोबा भावे जे आहे यांचा जन्म आहे रायगड या जिल्ह्यात झालेला होता. लक्षात ठेवायचं आहे, जन्म कोणत्या जिल्ह्यात झालेला होता? रायगड या जिल्ह्यात.
बघा प्रश्न क्रमांक अकरा आहे तुमच्यासमोर. गिरगाव मुंबई येथे शारदा सनद, जी शारदा सनद संस्था स्थापन केली होती तर ती कोणी केली होती? तर ती केली होती पंडिता रमाबाई यांनी. कोणी? पंडिता रमाबाई यांनी शारदा सदन संस्थेची स्थापना केली होती. तर कोठे केली होती? मुंबई. मुंबईमध्ये कोठे? गिरगाव या ठिकाणी केलेली होती. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक तुम्हाला माहिती आहे ॲनी बेझंट कोण आहे? काँग्रेस, राष्ट्रीय काँग्रेस याची स्थापनेत त्यांचं योगदान होतं. आणि सावित्रीबाई फुले सत्यशोधक समाज, बरोबर, मुलींची पहिली शाळा सुरू केली होती आणि पहिल्या शिक्षिका म्हणून सावित्रीबाई फुले यांची ओळख आहे. त्यानंतर स ताराबाई शिंदे आपण बघितलं, स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ लिहिलेला आहे त्यांनी, ताराबाई शिंदे यांनी. त्यानंतर सतरा नंबरचा प्रश्न आहे, आर्य महिला समाज स्त्री सुधारणाकरिता यांनी स्थापन केली. आर्य महिला समाजाची स्थापना कोणी केलेली आहे? तर ती केलेली आहे पंडिता रमाबाई यांनी आर्य मरा महिला समाजाची स्थापना. त्यानंतर प्रश्न क्रमांक सतरा झाला आपला. प्रश्न क्रमांक अठरा नंबरच्याकडे वळू. अंधांसाठी पहिली शाळा बातमी सदन कोणी सुरू केली? जी अंधांसाठी पहिली शाळा बातमी सदन नाव होतं तिचं, तर तीसुद्धा पंडिता रमाबाई यांनी सुरू केली होती, पंडिता रमाबाई यांनी. पर्याय क्रमांक आपलं कोणतं बरोबर आहे? बी नंबरचा आहे, लक्षात ठेवायचं आहे, बी नंबरचं ऑप्शन बरोबर आहे आपलं, पंडिता रमाबाई यांनी. त्यानंतर आपण जाऊ प्रश्न क्रमांक एकोणीस नंबरकड. या ठिकाणी पंडिता रमाबाई यांना केसर ए हिंद हा किताब देण्यात आला होता. तर तो कशामुळे देण्यात आला होता, कोणत्या कार्यासाठी देण्यात आला होता? तर त्यांनी स्त्री शिक्षण कार्याचा गौरव केला होता, त्यामुळे त्यांना केसर ए हिंद किताब देण्यात आला होता पंडिता रमाबाई यांनी. बघा इम्पॉर्टंट आहे आपल्याला, पंडिता रमाबाई ही समाजसुधारक, त्यांनी खूप मोठं मोलाचं योगदान महाराष्ट्रासाठी दिलेलं आहे आणि बऱ्याच काही संस्था पण त्यांनी स्त्रियांसाठी सगळ्यात मोठं योगदान त्यांचं आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा वीस नंबरचा, माझी जन्मठेप हे आत्मचरित्र कोणाचं आहे, कोणी लिहिलेलं आहे माझी जन्मठेप? तर तुम्हाला माहिती आहे काळ्या पाण्याची शिक्षा झालेली होती, असे आपले थोर समाजसुधारक कोण आहे? स्वातंत्र्यवीर सामोरकर सावरकर, विनायक दामोदर सावरकर हे त्यांचं पूर्ण नाव आहे. तर त्यांनी माझी जन्मठेप हे जे आत्मचरित्र होतं त्यांनी तुरुंगामध्ये असतानाच लिहिलेलं आहे. बघा ह्या ठिकाणी आपण बघितलेले वीस प्रश्न झालेले आहे आपले. वीस प्रश्नाचं सोल्युशन पण मी तुम्हाला ह्या व्हिडिओमधून देत आहे. तर जे कोणी विद्यार्थी मित्र आपल्या चॅनलवर नवीन असाल तर त्यांनी चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि मी जे प्रश्न विचारत आहे त्या प्रश्नांची उत्तरंसुद्धा तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायची आहे. फक्त आता दहा प्रश्न राहिलेले, स्पीडमध्ये घेण्याचा प्रयत्न करतो. बघा प्रश्न क्रमांक एकवीस नंबरचा, या ठिकाणी सांगितलेलं आहे कोणत्या वर्षी अभिनव भारत या संघटनेची स्थापना झालेली आहे. तर एकोणीसशे चार साली अभिनव भारत या संघटनेची स्थापना झालेली आहे. तर ती कोणी केलेली आहे? विनायक विनायक सावरकर यांनी केलेली आहे अभिनव भारत या संघटनेची स्थापना, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक आहे बावीस नंबरचा, भारूड हा रचनाकार कोणा कोणी रूढ केला? तर संत एकनाथ यांचे हे भारूड असते, त्यांनी हा प्रकार प्रसिद्ध केलेला आहे संत एकनाथ. पर्याय क्रमांक सी नंबर याचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक तेवीस नंबरचा बघा, संत तुकाराम महाराज यांची जन्मभूमी सांगायची आहे. तर संत तुकाराम महाराज यांची जन्मभूमी कोणती आहे? तर देहू ही यांची जन्मभूमी आहे संत तुकाराम महाराजांची. त्यानंतर प्रश्न क्रमांक चोवीस नंबरचा, संत ज्ञानेश्वरांचं समाधीस्थळ सांगायचं आहे. तर संत ज्ञानेश्वरांचं समाधीस्थळ कोणतं आहे? तर ते आहे आळंदी. हे संत ज्ञानेश्वरांचं समाधीस्थळ आळंदी आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर मला सांगायचं आहे तुम्ही की आपेगाव आपेगाव आणि पैठण आणि नेवासे या तिन्ही ठिकाणचं काय काय प्रसिद्ध आहे मला सांगायचं आहे आणि कोणाचं समाधीस्थळ आहे स्थळ आहे, कोणाचं जन्मस्थान आहे हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये छापायचं आहे. चला प्रश्न क्रमांक पंचवीस नंबरचा आहे, स्वामी विवेकानंद यांचं मूळ नाव काय आहे? तर स्वामी विवेकानंद यांचं मूळ नाव काय आहे? नरेंद्र दत्त हे स्वामी विवेकानंद यांचं मूळ नाव आहे, नरेंद्र दत्त. मला सांगायचं आहे स्वामी विवेकानंदांनी कोणत्या मिशनची स्थापना केली होती? तर ठीक आहे, त्यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केली होती. तर ती केव्हा केली होती हे सांगायचं आहे, कोणत्या साली केली होती स्वामी विवेकानंदांनी रामकृष्ण मिशनची स्थापना. त्यानंतर प्रश्न क्रमांक सव्वीस नंबरचा बघा, पीपल्स एज्युकेशन सोसा सोसायटीची स्थापना कोणी केली होती? तर ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली होती. कोणी? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा समोरचा आहे सत्तावीस नंबरचा, खालीलपैकी तीनही गोलमेज परिषदेस उपस्थित होते. कोण होते? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे तीनही गोलमेज परिषदेत उपस्थित होते. बघा, पहिली गोलमेज परिषद झाली होती एकोणीसशे तीसला, दुसरी गोलमेज परिषद झाली होती एकोणीसशे एकतीसला आणि तिसरी गोलमेज परिषद झालेली होती एकोणीसशे बत्तीसला. तर ह्या तिन्ही गोलमेज परिषदेला हजर कोण होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. फक्त आणि मला सांगायचं आहे की महात्मा गांधी हे कोणत्या गोलमेज परिषदेला हजर होते? तर महात्मा गांधी हे जे आहे हे दुसऱ्या गोलमेज परिषदेला हजर होते. एकोणीसशे एकतीस साली जी दुसरी गोलमेज परिषद झाली होती याला महात्मा गांधी हजर होते. त्यानंतर प्रश्न क्रमांक अठ्ठावीस नंबरचा बघा, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा संदेश कोणी दिला? तुम्हाला माहितीच असेल, बऱ्याच ठिकाणी हे वाक्य लिहिलेलं राहतं शाळेमध्ये. तर ते आहे कोणी कोणाचं आहे? कमवा, शिका, संघटित व्हा, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा विद्यार्थ्यांना दिलेला एक संदेश आहे. बघा, शिकायचं, संघटित व्हायचं आणि संघर्ष करायचं, हा संदेश दिलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी.
त्यानंतर बघा समोरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणतीस नंबरचा. या ठिकाणी सांगायचं आहे तुम्हाला की शिकागो येथे जी जागतिक धर्म परिषद झाली होती, बरोबर, तर त्या धर्मपरिषदेमध्ये स्वामी विवेकानंदांनी भाषण दिलेलं होतं. काय एक ऐतिहासिक भाषण केलं होतं, तर ते कोणत्या साली भरली होती ती परिषद? शिकागो हे ठिकाण अमेरिकेमध्ये आहे. तर अठराशे त्र्याण्णव साली शिकागो येथे एक परिषद पार पडली होती. त्या ठिकाणी स्वामी विवेकानंद यांनी भाषण दिलेलं होतं. त्यांनी या ठिकाणी जे भाषण दिलं होतं ह्या भाषणाने अमेरिकेतील जवळपास सगळेच नागरिक प्रभावित झाले होते आणि खूप फेमस झालं होतं हे डॉक्टर हे आपलं कोणाचं भाषण, स्वामी विवेकानंद यांची. तर स्वामी विवेकानंदांनी एक मठ स्थापन केला होता, तर त्या मठाचं नाव काय होतं? पश्चिम बंगालमध्ये एक मठ स्थापन केला होता स्वामी विवेकानंदांनी पश्चिम बंगालमध्ये, तर त्या मठाचं नाव काय होतं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. त्यानंतर शेवटचा प्रश्न आपला प्रश्न क्रमांक तीस नंबरचा बघा. या ठिकाणी भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांना कोणत्या वर्षी फाशी देण्यात आली होती? तर एकोणीसशे एकतीस साली या तिघांना फाशी देण्यात आली होती. तर ती तारीख सांगायची तुम्हाला, मी महिना सांगतो, मार्च एकोणीसशे तीसला एकोणीसशे एकतीसला या तिघांना फाशी देण्यात आली होती. तर तेवीस मार्च एकोणीसशे तीस या साली त्यांना फाशी देण्यात आली होती. आपले भारताचे वीर म्हणला हुतात्मा यांना ह्या दिवशी मरण आलं होतं, म्हणजे त्यांना फाशीवर चढवण्यात आलं होतं. असं म्हणतात की महात्मा गांधी यांची फाशी रोखू शकतात, तो असो तो इतिहासाचा भाग आहे, याच्यावर तर काय आपण बोलणार नाही. तर बघा ह्या ठिकाणी तुम्हाला सांगतो मी टोटल आपण घेतलेले आहे बघा या ठिकाणी तीस प्रश्न, तीस प्रश्न मी समाज सुधारकावरती डिझाईन केलेले आहे आणि तिसरी प्रश्नाचं मी सोल्युशन पण तुम्हाला सांगितले. तुम्हाला सांगितलं होतं एका प्रश्नावर मी पाच प्रश्न बनवेल आणि एकशे पन्नास प्रश्नांची तयारी तुमची या व्हिडिओमध्ये करून घेणार आहे. आणि सोबतच व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं की मी तुम्हाला काय करणार आहे, टेलिग्राम चॅनलची लिंक देतो कुठं, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आणि ही जी की आहे मी आता ही पी डी एफ शिकवलेली आहे ना, ह्या पी डी एफ ही ही याची पी डी एफ तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर मिळ भेटून जाईल. हे सगळं मी शिकवलेलं आहे विथ ॲन्सरसहित. ही पी डी एफ तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचं, तिथून आपल्या टेलिग्राम चॅनलवर क्लिक करायचं लिंकवर, त्यानंतर जॉईन करायचे, त्यानंतर तुम्हाला पिन केलेली ही लिंक दिसेल आणि त्या ठिकाणी तुम्ही ती डाउनलोड करून घ्यायची आहे आणि परत एकदा रिवाईज करायचं आहे. तर आतापर्यंत ज्यांनी विद्यार्थी मित्रांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं, प्लीज एकदा चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचा, जेणेकरून त्यांना पण परीक्षेमध्ये याचा फायदा होईल आणि निश्चितच तुम्हाला या तीन ते चार प्रश्नाचा फायदा तुम्हाला परीक्षेमध्ये होणार आहे. बघा आजचा छोटासा व्हिडिओ होता तुमच्यासाठी. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.